श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बघा, आजचा विषय आपला होणार आहे बघा, सुंदर असा विषय आहे. तर आपल्याला या नऊ दिवसांमध्ये, या नऊ दिवसांच्या कालावधीमध्ये म्हणजेच बघा नवरात्रीच्या दिवसांमध्ये आपल्याला काही वस्तू ज्या असतात त्या आणायच्या आहेत. नाहीच तुम्हाला नवरात्रीमध्ये जमलं तर दसऱ्याच्या दिवशी हे जे कालावधी असतात या नऊ दिवसाचे किंवा दसऱ्याच्या दिवशी आपल्याला या वस्तू आपल्या घरात असणं खूप आवश्यक असतं. कारण का बघा, आपण खूप मेहनत करतो, कष्ट करतो, पूजा पाठ सगळं काही करत असतो, तरी देखील आपल्याला काही गोष्टींमध्ये यश प्राप्ती मिळत नाही. खूप कष्ट करून सुद्धा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी हा वास करत नाही आणि कुठल्या ना कुठल्या कारणांमुळे आपल्या घरात लक्ष्मीचा ऱ्हास होत असतो. माता लक्ष्मी खूप जास्त प्रमाणात येतात, म्हणजे पगार असतो, सगळं काही असतं, एक एक दोन दोन लाख रुपये येतात आपल्या घरामध्ये, पण ते टिकत नाही. आल्या पायरी म्हणजे पावलांनी ते मागे जात असतात किंवा पैसे शिल्लक राहत नाही, अशा गोष्टी घडत असतात. तर त्यासाठी आपल्याला काही वस्तू अशा असतात की त्या वस्तू आणल्यानंतर माता लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी मदत होत असते आणि अशा वस्तू आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल बघा, या नऊ दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये तुम्हाला आणायचं आहे ते म्हणजे गजलक्ष्मी. आता गजलक्ष्मी म्हणजेच काय, हत्ती जे असतात ते गजलक्ष्मी हे अष्टलक्ष्मीपैकी एक रूप हे माता लक्ष्मीचं आहे. अष्टलक्ष्मी ज्या बोलतो ना आता त्यामध्ये गजलक्ष्मी येते. माता लक्ष्मीचा फोटो आपण बघत असतो त्यामध्ये गजलक्ष्मी नक्कीच असतात. तर गजलक्ष्मी या आपल्या घरात आणायच्या आहेत. गजलक्ष्मी या छोट्या छोट्या आपण देवघरामध्ये ठेवू शकतो, अशा पद्धतीने आणावा. बरेच लोक शोकेशमध्ये ठेवत असतात, पण शोकेशमध्ये जरी ठेवलेत ना तुम्ही, तिथे तुम्ही पूजापाठ करत राहा त्यांची, असं मी सांगेल. आणि बघा, आपल्या देवघरामध्ये जर ठेवलं तर आपण नक्कीच आपण देवपूजा करतो तेव्हा त्यांची पूजा होत असते. तर बघा, गजलक्ष्मी आपल्या घरात आणल्यानंतर, गजलक्ष्मीची पूजा पाठ केल्यानंतर नक्कीच आपल्या घरामध्ये जे व्यक्ती असतात सगळ्यांमध्ये खूप चांगलं म्हणजे आरोग्य चांगलं राहतं. गजलक्ष्मीसारखं बळ त्यांना मिळत असतं. प्रत्येक काम धंदा कुठलेही असू द्या, नोकरी असू द्या, त्यामध्ये त्यांना बळ प्राप्ती मिळत असते. म्हणून आपल्याला गजलक्ष्मी या स्थापित कराव्या असतात, करायच्या असतात. आता दुसरं म्हणजे कोणतं बघा, कवड्यांचं तोरण जे असतं ते. कवड्यांचं तोरण का आणावं? कवड्या ज्या असतात त्या माता लक्ष्मीला आकर्षित करून घ्यायची शक्ती जी असते ती कवड्यांमध्ये असतात. माता लक्ष्मी या बघा स्थिर रूपात राहण्यासाठी कवडीला खूप महत्त्व दिलं जातं. नकारात्मकता त्या आपल्या घरातून बाहेर फेकत असतात. आपल्या घरात जर कोणी आलं, वाईट नजरेने आलं किंवा वाईट काहीतरी चिंतून आलं किंवा काहीतरी करणी बाधा अशा गोष्टी ज्या घडत असतात, वाईट नजर कोणाची तरी असते आपल्या घराकडे बघण्याची, तर ती नजर सुद्धा आपल्या घरात होत नाही. म्हणून आधीचे लोक बघा, जेव्हा आपण सण वगैरे यायचे तेव्हा लक्ष लक्षात घ्या तुम्ही, जुने लोक काय करायचे, आपले आजी आजोबा काय करायचे, तोरण आंब्याच्या डहाळ्यांचं लावायचे, त्यामध्ये एक भिलावा बोलला जातो, त्याला मला आता शब्द आठवत नाही दुसऱ्या भाषेमध्ये काय आहे, तो एक बांधला जायचा, एक खिळा बांधायचे दाराच्या बाहेर त्या तोरणाच्या मध्ये, आणि कवड्या सुद्धा बांधायचे. बांधायचे की नाही आठवण करा, नाही तर जुन्या लोकांना विचारून बघा तुम्ही. त्यासाठी आपल्या दरवाजाला कवड्यांचं तोरण नक्कीच या नऊ दिवसांमध्ये आणा किंवा दसऱ्याला तरी आणा आणि ते तुम्ही आपल्या दरवाजाला बांधू शकतात. मात्र बांधून झालं म्हणजे झालं का, समाप्त का, तर नाही.
दर अमावस्येच्या दिवशी जेव्हा पण अमावस्या येत असते, तुम्ही दर अमावस्येला नाही पण खराब झालं ना तर अमावस्येच्या दिवशी धुवून आपल्याला स्वच्छ धुवून लावायचं आहे ते. असं नाही की लावलं म्हणजे दिवाळीला लावलं तर दिवाळीला, दसऱ्याला लावलं तर दसऱ्यालाच काढायचं, असं करायचं नाही. तुम्ही लावलेलं आहे त्याच्यावर धूळ माती बसायला नको. माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी स्वच्छता खूप महत्त्वाची असते, म्हणून ते तोरण आपण स्वच्छ ठेवा ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे. आता तुमच्याकडे असेल तर नका आणू, खराब झालं असेल तर आणा. ते एकदा आणलं की पाच सात वर्ष आरामात टिकतं. माझ्या आता तीन चार वर्ष झाले आरामात, तर ते अजून पण स्वच्छ आणि सुंदर आहे, धुवून धुवून स्वच्छ आहे. म्हणून एक वेळा आणा पण चांगलं राहतं ते. म्हणून कवडींचं तोरण जर आणायचं असेल तर ते तुम्ही आणू शकतात. आता पुढची वस्तू म्हणजेच काय बघा, श्रीयंत्र. श्रीयंत्र तुमच्या घरात नसेल तर नक्कीच तुम्ही श्रीयंत्र आणा. श्रीयंत्र आणल्यानंतर त्याच्यावर कुंकुमार्चन आणि बघा बरेचसे आपण जे विधी असतो ते जर केले, म्हणजे कुंकुमार्चनचे विधी जे असतात ते केले तर तुम्हाला अभिषेक आणि कुंकुमार्चन ह्या दोन गोष्टी केल्या तर तुमच्या घरात माता लक्ष्मी या वास करत असतात. श्रीयंत्र म्हणजे काय तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं आसन ते असतं आणि त्या आसनावर ते विराजमान होत असतात. भगवान विष्णूंची माता लक्ष्मीची सेवा आपण श्रीयंत्रावर जर केली, पौर्णिमेला असू द्या, मंगळवारी, शुक्रवारी, दुर्गाष्टमी येते त्या दिवशी आपण जर सेवा केली तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी असते आणि स्थिर लक्ष्मी या वास करत असतात. पण मात्र तुम्हाला एक सांगेल, श्रीयंत्र जर आणलं तर त्यावरती सेवा होणं खूप महत्त्वाचं आहे. धूळ खात नुसतं आणून ठेवू नका, धूळ खात ते पडत असतं. त्यामुळे श्रीयंत्र नक्कीच असेल तर सेवा सुद्धा करणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही भलेही तुम्ही दररोज नाही सांगत, श्रीयंत्रावर महिन्यातून एक वेळा पौर्णिमाली दर पौर्णिमेला ठरवायचं की ह्या पौर्णिमेला मला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचंच आहे अभिषेक करून, त्या पद्धतीने आपण सेवा करायची आहे. त्यानंतर बघा श्रीयंत्र आणि त्यावर ठेवायला आपल्याला कमलगठ्ठ्याची माळ, कमळगठ्ठ्याची माळ सुद्धा तुम्ही आणू शकता तुमच्याकडे जर नसेल तर. आपण माता लक्ष्मीला एकशे आठ जे असतात ते कमळाची फुलं वाहू शकतो का दररोज, तर नाही. तर कमळगठ्ठ्याची माळ जी असते ते बीज असतं, फुलाचं बी असतं, तर ते आपण वाहिलं तरी देखील चालतं. तर कमळगठ्ठ्याची माळ जी असते ती सुद्धा तुम्ही या नऊ दिवसांमध्ये आणून श्रीयंत्रावर ठेवू शकता किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीच्या सभोवताली जरी ठेवली, तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर मूर्तीच्या बाजूला सुद्धा तुम्ही ही कमळगट्ट्याची माळ ठेवू शकता. पुढची वस्तू म्हणजे बघा पावलं जे असतात ते जे आपण उंबरठ्याला पावलं लावत असतो. बऱ्याच महिला काय करतात, प्लास्टिकचे खूप डिझायनर प्लाव पावलं आता आलेले आहेत, बरेचसे वेगवेगळ्या प्रकारचे आलेले आहेत मार्केटमध्ये, आपण बघायला म्हणजे खूप मिळतं, प्लास्टिकचे वगैरे असतात. तर काचेचे प्लास्टिकचे जे असतात तर ते घेऊ नका. महिलांना एवढंच सांगेल, हात जोडून विनंती करेल तर अहो माता लक्ष्मी एवढ्या स्वस्त नाही आहेत, की ते प्लास्टिकच्या पाय लावून तुमच्या घरात येणार आहेत किंवा हे करणार आहेत, काही महाग मिळत नाही एवढे. तर तुम्हाला नाही घेता येत तर नका घेऊ, तुम्ही रांगोळीचा साचा घ्या पावलांचा माता लक्ष्मीचा आणि तो काढा, पण प्लास्टिकचे लावू नका. चांदीचे पावलं जेव्हा तुमची परिस्थिती आहे, तांब्याचे मिळतात, पंचधातूचे मिळतात, पितळी मिळतात आणि चांदीचे पण मिळतात. या धातूंचे तुम्ही घ्या. धातूमध्ये माता लक्ष्मीला आकर्षित करण्याची शक्ती असते. आपण बघा कुठलीही वस्तू जर प्लास्टिकची वगैरे लावली आणि समजा त्याचा काही इफेक्ट नाही आहे तर तुम्ही लावतातच का? लावून फायदाच नाही काय, फक्त प्रदर्शनासाठी किंवा देखाव्यासाठी नाही. आपल्याला सेवा खूप महत्त्वाची आहे, त्याचा इफेक्ट आपल्या घरात व्हायला पाहिजे, त्याचं संरक्षण आपल्या घरात तयार व्हायला पाहिजे, यासाठी आपण करायचं असतं. म्हणून तुम्हाला सांगेल प्लास्टिकचे कधीच लावू नका. तुम्हाला लावायचे तर तांब्याचे, पितळचे, पंचधातूचे किंवा चांदीचे लावा, या पद्धतीने तुम्ही लावू शकतात. आणि जे विकतचे मिळतात चांदीचे किंवा या गोष्टी, त्याच्यावरती सगळे चिन्ह जे असतात ते माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचे ते चिन्ह असतात. त्यावरती मासा असतो, धनुष्यबाण असतो, बरेचसे असतात चिन्ह, ते त्यावरती असतात. तर तशा पद्धतीने तुम्ही आणून ते आपल्या उंबरठ्याला चिपकवायचे असतात. तर हे सुद्धा तुम्ही या नऊ दिवसांमध्ये किंवा दसऱ्याच्या दिवशी ह्या नऊ दिवसांमध्ये केव्हाही आणले तरी देखील चालेल. तर तुम्ही आणून ते आपल्या आपल्या उंबरठ्याला लावू शकतात. पुढची वस्तू म्हणजे दक्षिणावर्ती शंख किंवा मग बघा लक्ष्मी शंख जो असतो, तर दक्षिणावर्ती शंख जो असतो तो तुम्ही आणू शकता, तो सुद्धा आपल्या देवघरामध्ये स्थापित करू शकतात. आणि त्याचं सुद्धा लक्ष्मीचं लक्ष्मी आणि बघा विष्णूंना स्नान करण्यासाठी शंख लागत असतो, म्हणून आपल्याला हा जो शंख असतो हा विष्णुप्रिय आहे. ज्या घरात शंख असतो तिथे माता लक्ष्मी असतातच, तो विष्णूंचा वास करत असतो, तर माता लक्ष्मी सुद्धा आहेत हे लक्षात घ्या. म्हणून आपल्याला शंख, दक्षिणावर्ती शंख हा आपल्या घरामध्ये ठेवायचा आहे. पुढचं म्हणजे बघा दुर्गा सप्तशती हा ग्रंथ जो असतो तो तुमच्याकडे आहे का नाही मला माहिती नाही आता, दुर्गा सप्तशती हा ग्रंथ जो आहे तो, पण तुमच्याकडे जर ग्रंथ नसेलच तर तुम्हाला आवर्जून आवर्जून सांगेल की या नवरात्रीमध्ये जर नसेल तर नक्कीच ग्रंथ तुम्ही आणा आणि ग्रंथ पठणाचे स्वतः अनुभव सुद्धा घ्या. अनुभव शंभर टक्के येतात दुर्गा मातेचा जो कोणी पाठ करत असतो त्यांना. मी काही जास्त बोलत नाही या विषयावर, कारण त्याविषयी बोलणं म्हणजे खूप खूप काही सांगण्यासारखं, पण एकच सांगेल, फक्त तुम्ही हा ग्रंथ तुमच्या घरात असणं खूप आवश्यक आहे. जर नसेल तर ग्रंथ तरी तुम्ही आणावा. पुढचं म्हणजे तुम्हाला सांगेल मोरपीस. मोरपीस जे असतात ते बघा आपल्या घरात का ठेवले जातात. मोरपीस हे ललिता पंचमी येत आहे आता, ललिता पंचमीला आपल्याला पूजेला लागत असतात. माता सरस्वती जे असतात त्यांच्या पूजनासाठी त्यांना मोरपिसांना आपल्याला ठेवायचे असतात. माता सरस्वती म्हणजे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, माता सरस्वती आपल्या मुलांच्या जिभेवर वास करत असतात. माता सरस्वती जिथे असतात तिथे माता लक्ष्मी या स्वतःहून येत असतात, त्यांना बोलवायची गरज पडत नाही. म्हणून मोरपीस जे असतात ते आपल्या मुलांच्या अभ्यासाच्या ठिकाणी आपण ठेवू शकतो.
आपल्या घरातील नकारात्मकता बाहेर जाण्याचं काम हे मोरपीस करत असतात. तसेच राहू आणि केतू जे असतात आपल्या घरात जर असले ते बाहेर निघायला मदत होत असते जेव्हा आपल्या घरात मोरपीस असतात. म्हणून मोरपीस नक्कीच तुमच्या घरात ठेवा. तुमच्या मुलांना एखादी विषय अवघड जात असेल, तो जर बोलत असेल मम्मी मला फिजिक्स येत नाही, बायो जमत नाही, हा विषय जर जमत नसेल तर त्या पुस्तकामध्ये तुम्ही एक एक मोरपीस ठेवायला सुरुवात करा आणि स्वतः बघा, तो मुलगा जर अभ्यास करत आहे तरी त्याच्या लक्षात राहत नसेल तर हा प्रयोग करून बघा, तो मुलगा एक पाठी बनेल. त्याला अभ्यास करायला लावा, पण अभ्यास केला तरच त्याचं पाठांतर होईल. असं नाही की मोरपीस ठेवल्यानंतर त्याचं पाठांतर होईल. पण ज्या मुलाचं पाठांतर करून सुद्धा त्याचं पाठांतर होत नाही किंवा त्याला अडचणी येत आहेत त्या त्या मुलांच्या अडचणी दूर होतात. मोरपीस आपल्या पुस्तकांमध्ये आपण ठेवायचो जुन्या काळी, पण आता सुद्धा सांगते मी तुम्हाला, तर मोरपीस आपण मुलांच्या पुस्तकांमध्ये डायजेस्ट असतील, जो सब्जेक्ट त्यांना टफ जातो त्या विषयांमध्ये तुम्ही ठेवून द्या, त्याचा फायदा होत असतो. म्हणून मोरपीस नक्कीच आणा किंवा जिथे मुलं अभ्यास करतात त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही मोरपीस ठेवा, बंच तिथे ठेवू द्या. नंतर तुम्हाला सांगेल लहान मुलं असतील किंवा मोठे असू द्या, त्यांना जर नजर लागली असेल तर नजर सुद्धा उतरवतात मोरपिसांनी, म्हणून त्याचा उपयोग अशा पद्धतीने होतो आणि त्याचा शंभर टक्के रिझल्ट असतो. म्हणून आपण या नऊ दिवसांमध्ये किंवा मग दसऱ्याच्या दिवशी आणू शकतात. पुढचं म्हणजे बघा, पिवळ्या कवड्या ज्या असतात यांचा व्हिडिओ नक्कीच तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करेल मी. पिवळ्या कवड्या, सात पिवळ्या कवड्या या तुम्ही नवरात्रीमध्ये घ्या किंवा दसऱ्याला घ्या. लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप सुंदर अशा सेवा आहेत. लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी पिवळ्या कवड्या ज्या असतात त्या आपल्या देवघरामध्ये ठेवायच्या असतात, पिवळ्या कपड्यामध्ये बांधून. आता ती सेवा मी जेव्हा सांगेल, मंत्र स्तोत्र सगळं त्या विषयी म्हणजे त्या व्हिडिओमध्ये सांगेल, पण तुम्हाला सांगेल पिवळ्या कवड्या जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही आणू नका, पण त्या कवडींमधल्या सात कवडींमधल्या जर एक दोन कवडी खराब झाली असेल तर तुम्ही एक दोन कवडी आणा आणि त्या सगळ्या मंत्रून घ्या एकत्र, या पद्धतीने करा. आणि पिवळ्या कवड्या आपल्या घरात नक्कीच राहू द्या माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी. तर या गोष्टी किंवा या वस्तू ज्या आहेत त्या नक्कीच तुमच्या घरात जर नसतील तर नक्कीच आणाव्या आणि आपल्या देवघरामध्ये स्थापित करा किंवा आपल्या घरात त्यांचा वास असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि क्षणोक्षणी सणवार जसे येत असतात त्या पद्धतीने त्या दिवशी त्या वस्तूंची आपण जर पूजा पाठ आराधना केली, उपासना केली, नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये बदल घडून येत असतात. पण मात्र एक कष्ट आणि एक विश्वास असणं खूप महत्त्वाचं असतं. तुम्ही कष्ट करत आहेत, काबाड कष्ट करून सुद्धा तुमच्या घरात लक्ष्मी माता नांदत नाही, तर नक्कीच हे या गोष्टी ज्या आहेत ते करून बघा, नक्कीच फरक तुम्हाला जाणवेल. चला, सांगितलेली माहिती नक्कीच तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.